मुंबई पालिकेनं मंजूर केलेल्या कोस्टल रोडचा आराखडा मुंबई पुरातन वारसा संवर्धन समितीनं फेटाळलेला आहे. प्रस्तावित आराखडा समुद्रकिनाऱ्यावरच्या ऐतिहासिक वारसा स्थळांच्या सौंदर्यात बाधा आणणार असल्याची समितीची तक्रार आहे. मरीन ड्राईव्ह पासून सुरू होणाऱ्या कोस्टल रोडमुळे क्वीन्स नेकलेसचं सौंदर्य कमी होईल असं समितीचं म्हणणं आहे. त्यासोबत वांद्रे फोर्ट समोर पर्यटकांसाठी मोठा डेक उभारण्याचा प्रस्ताव आहे, त्यामुळे फोर्टच्या सौंदर्याला हानी पोहोचू शकते असं समितीचा दावा आहे. यामुळे मुंबई महापालिकेला पुन्हा नव्यानं कोस्टल रोडचा आराखडा बनवावा लागणार आहे. वीकेंड आणि सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवसात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गोल्डन आवर्स लागू करण्यात येणार आहेत. गोल्डन आवरमध्ये अवजड वाहनांना एक्सप्रेसवेवर पूर्णपणे बंदी असेल. महामार्ग पोलिसांचे अतिरिक्त संचालक आर के पद्मनाभन यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसात आलेल्या सलगच्या सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मोठी वाहतूक कोंडी बघायला मिळाली होती. मात्र भविष्यात असे प्रकार घडू नयेत म्हणून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती गोल्डन आवर सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पाण्याअभावी गेल्या तेरा महिन्यांपासून बंद असलेलं परळी औष्णिक केंद्र लवकरच सुरू होणार आहे. केंद्रात दोनशे दहा मेगावॅट क्षमतेचे तीन, अडीचशे मेगावॅट क्षमतेचे दोन वीज निर्मिती संच कार्यान्वित आहेत. मात्र पाण्याअभावी गेल्या वर्षी जुलै जून जुलैमध्ये टप्प्याटप्प्याने सर्व संच बंद करण्यात आले. जायकवाडी प्रकल्पातून शेतीला आठशे वीस दशलक्ष घनमीटर पाणी सोडण्याचा निर्णय जलसंपदा विभागानं घेतलाय. त्यातील अडुसष्ट दशलक्ष घनमीटर पाणी परळी औष्णिक केंद्राला मिळणार आहे. एकूण चार टप्प्यांमध्ये पाणी सोडण्यात येणार असून पहिल्या टप्प्यातील पाच पूर्णांक एकशे शहात्तर दशलक्ष घनमीटर पाणी उद्यापर्यंत औष्णिक केंद्राला मिळणार आहे. बातमी मुंबईतील मोनोरेल्वेच्या यशस्वी चाचणीची. लवकरच वडाळा ते लोअर परेल दरम्यान धावणाऱ्या मोनोरेल्वेची यशस्वी चाचणी पार पडली. नऊ किलोमीटरच्या टप्प्यादरम्यान मोनोरेल्वेची ही चाचणी घेण्यात आली. चाचणी दरम्यान मोनो पंधरा किलोमीटर प्रति तास या वेगानं धावली. दरम्यान मुंबईकरांनी या मोनोरेल्वेचं लालबागची राणी असं नामकरण केलंय आणि यशस्वी चाचणीनंतर लालबागची ही राणी लवकरच रुळावरून धावणार असल्याचंही दिसतंय. हद्दीचं कारण सांगून कारवाई टाळणं हा जणू पोलीस खात्याचा जन्मसिद्ध हक्क आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण नांदेड पोलिसांच्या असंवेदनशीलतेचा कळस बघायला मिळाला. एका मृत व्यक्तीचं प्रेत तब्बल सात तास एकाच ठिकाणी पडून होतं. शहराच्या लालवाडी भागातील रेल्वे रुळाजवळ एका अज्ञात इसमाचं प्रेत आढळून आलं. मयताचं प्रेत दोन रेल्वे रुळांच्या मध्ये नसल्यानं आमच्या हद्दीत नाही असा निर्वाळा लोहमार्ग पोलिसांनी दिला. त्यानंतर वझिराबाद आणि भाग्यनगर पोलीस यांच्यात हद्दीचा वाद जुंपला. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मिळून आलेलं हे प्रेत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रुळाजवळच पडून होतं. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास आता पोलिसांनी नकार दिलाय.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाहीच्या जंगलात आणखी एका वाघाच्या मृत्यूची नोंद झाली आहे. वाघिणीपासून दुरावलेला अंदाजे एक महिना वयाचा वाघाचा बछडा जंगलात आढळला. या बछड्यावरती वनविभागाने दिवसभर लक्ष ठेवत वाघिणीच्या परतण्याची वाट बघितली. वनविभागाने आपत्कालीन स्थितीत बछड्याला दूध पाजण्यासाठी व्यवस्थाही केली. मात्र भुकेमुळे व्याकुळ झालेल्या या बछड्याचा संध्याकाळीच मृत्यू झाला. चंद्रपूर जिल्ह्यात यावर्षी ऑगस्टपर्यंत तब्बल आठ वाघांचा कोणत्या ना कोणत्या कारणानं मृत्यू झालाय. वाघांच्या वाढत्या मृत्यूबाबत वन्यजीव प्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे.